जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
तपश्चर्येने माईक समोर येत नाही, त्याला प्रत्येक क्षण तपश्चर्येवर असावं लागतं आणि मग हे वैभव या हृदयातून बाहेर पडतं. हे सहज नाही, याला भगवंताची कृपा असावी लागते. मग कृपा सांगतो, दया सांगतो. दया भगवंताने सर्वसामान्य सर्व जीवावर केली. आपल्या सर्वांवर दया आहे म्हणून आपल्याला मानव देह, मानव देहामध्ये येऊन सुद्धा भगवंताचा आशीर्वाद मिळाला आणि मग मुखातून हे स्वर बाहेर पडले. ही भगवंताने केलेली या मंडळींवर कृपा आहे. याला कृपा असं म्हणतात, ही कृपा आहे. तुकोबाराय म्हणतायत भगवंताला, आता उद्या देवा तुझ्या भरवसा नाही, तू काय करशील? आता मज जगाचं तुकोबाराय कधी मागत नाही. पहा तुकोबारायांचा गाथा, समग्र गाथ्यामध्ये तुकोबारायांनी जेवढं मागितलं ते स्वतःला प्रारंभी समोर ठेवून मागितलं. जगावर तुकोबारायांचा विश्वास नाही, कुणावर विश्वास राहील असं तुकोबारायांचं मत नाही. तुकोबाराय स्पष्ट बोलणार आहे, आम्ही न मिळो अनेकांचे मतासी. तुकोबाराय म्हणतात मी कुणाच्या मताला मिळत नाही, माझा स्वतंत्र पक्ष किती येऊ नाही तर नाही येऊ, माझा मी एकला चलो. हो. आणि मग तुकोबारायांचं देवाबद्दल स्पष्ट मत, भक्तीमध्ये तर तुकोबारायांचं अगदी स्पष्ट मत आहे. तुकोबारायांचा देव जर तुम्हाला भेटलाच कदाचित बहु अवघड भेटलाच, तुम्हाला जर भेटलाच तर तुम्ही काय कराल? त्याला आलिंगन द्याल, भेटसाल, कवटाळसाल, कुरवाळसाल, विनंती करसाल, चल म्हणसाल, पण तो जर निघाला तर कुठं न्याल? बोला की गुरुवारवाले स्पेशल सांगा ना, उद्या जर समजा आलाच देव कुठं नेणार? तुकोबारायांचं स्पष्ट मत सांगू. तुकोबारायांचा कदाचित देव जर भेटलाच तर त्याला घरी नेऊ नका बाईबापांनो. ज्यांनी ज्यांनी घरी नेला त्यांना जरा एकदा विचारा, विचारा चोखोबारायांना, एवढा मोठा भक्तीतला अधिकार आहे पण देवाच्या मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार नाही. देव भेटल्याचा परिणाम. विचारा गोरोबा काकांना, देव भेटला घरी नेला, परिणाम स्वतःचं लेकरू पायाखाली आलं, मेलं लेकरू पण कळालं नाही बुवा. विचारा दामाजी शेट्टींना, एवढं देवाचा जवळचा सहकारी पण कर्ज झालं डोक्यावर, देवाच्या संगतीला राहिल्याने देव घरी आल्याने. विचारा नामदेवरायांना, भगवंताचा एवढा जवळचा सखा पण देवाकडं पाय कुठे असावेत याचा अल्पज्ञान झालं.
विचारा सकळ संतांच्या जीवनाकडे विचारून की देवाला कुठे न्यावं. तुकोबाराय अत्यंत स्पष्टपणे सांगतात, जर देव मिळालाच तर त्याला घरी नेऊ नका, आणि जर नेलाच तर तुमची तयारी पाहिजे. काय तयारी? देहूच्या पंचक्रोशीमध्ये तुकोबाराय जरीचा फेटा बांधायचे. जुने गावकार भारी पाहिले ना, एवढा मोठा फेटा असायचा, पगडी असायची. आणि मग बाबा जर चावडीव बसले तर अख्खं गाव घाबरायचं. बा आमच्या माऊल्या पायातली चप्पल काढायच्या, पदर आडवा धरायच्या आणि गावातल्या चावडीहून पलीकडे जायच्या. एवढा कारभाराचा रुबाब होता. आता कारभारी फक्त पाठीमागं लावायला असते बघ. एवढा रुबाब, एवढा रुबाब तुकोबारायांचा आहे. किती रुबाब आहे तुकोबारायांचा? एवढा रुबाब, जरीचा फेटा. तुकोबाराय घोड्यावर फिरायचे. हे फिरणारे तुकोबाराय भगवंत घरी आल्यानंतर म्हणतात, दरदरीत पाण्या माझी रांदी येल्या कन्या. हे लक्षण कशाचं आहे? भक्तीचं नाही, भक्तीने प्राप्त झालेल्या देवाला घरी नेण्याचं लक्षण आहे. अत्यंत स्पष्टपणे तुकोबाराय बोलतात, देवाची ते खून आला ज्याचे घरा त्याचे पडे चिरा संसारासी. साध्या भाषेत सांगू, वाटुळं झालं परपंचाचं देव घरी येण्यानं. देव घरी आल्यानंतर विदुराजींच्या काकींना कळालं नाही, देवाला वर बसवतात आणि आपण खाली बसायचं. त्या बिचाऱ्याने देवाला खाली बसवलं आणि ती वर बसली. तिला कळालंच नाही देवाला केळी चारायची असते आणि बाहेरची साल फेकून द्यायची असते. त्या बिचारीने देवाला केळी साल खाली खायला घातली आणि केळी मात्र स्वतः खाऊ लागली. हे कशाचं लक्षण? देव घरी आल्याचं. तिथं तुकोबाराय स्वतःला प्रतिनिधित्व करतात आणि मग म्हणतात, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तू कुठं पाहिजे? हृदयात. आणि जर हृदयात देव आला तर काय होतं? साठविला हरी जी हृदय मंदिरी त्यांची किती चकारात्मक आहे पहा. त्याच्या काकाची, मामाची, भावाची, भाऊजाईची, आईची, बापाची, बहिणीची, कुणाची नाही, त्याचीच. हो, साठविला हरी जी ही हृदय मंदिरी त्यांची सरली येरधान झाला सफल व्यापार. का मागतात तुकोबाराय? बेचाळीस वर्ष आणि एकशे सतरा दिवसाचं आयुष्य आहे. आता बेचाळीसच्या आसपास असणारे सगळे तरुण मंडळींनी थोडंसं इकडे लक्ष द्या.